गेली पंचवीस तीस वर्ष झालं वडगाव सातत्यानं राजे गटाच्या बरोबर ठामपणे बरोबर आहे. म्हणजे किती इलेक्शन आले असतील गेले असतील, आत्ताच्या पण ह्या पण इलेक्शनला राजे गटाबरोबरच वडगाव आहे, म्हणजे प्रत्येक इलेक्शनला आहे. आणि इथून पुढं आज जरी बाबा वरमाई जरी गेले असले तरी वराड तुमच्या बरोबर एवढं नक्की, म्हणजे मी ठामपणे सांगतो. आणि हे काम जे दिलेलं आहे, म्हणजे जे कामाचा विकास चालू आहे सध्या वडगावमध्ये, हा केवळ राजे गटाशी पाठीमागे सर्वांनी ठामपणे उभे राहिले आत्तापर्यंत, त्याचीच ही पोचपावती. आणि अजून बाबा आपल्याला पाहिजे ती कामं देतील, पण आपण निष्ठेनं थांबलं पाहिजे. निष्ठा महत्त्वाची. उगाच इकडं तिकडं करायचं, दोन वर्ष आलं तीन वर्ष आलं लगी पळापळी ही कामाची नाही. तर निष्ठा पाहिजे महत्त्वाची. निष्ठा असेल तर त्याचं फळ शंभर टक्के मिळते, पण निष्ठेनं थांबलं पाहिजे. उगाच वातावरण आता चाललंय हे, आणि मग आपल्या नेत्याच्या मागं आपण ठामपणे राहिलं पाहिजे ना. चढ उतार असतात राजकारणात, चढ उतार असतात. एका पराभवानं काय आपण खचून गेलो नाही किंवा काय नाही. आणि त्याच्यामुळं प्रत्येक गावातनं परिस्थिती व- वरबाब जात्यात, वराड आहेच मागं. बऱ्याच ठिकाणी असं चाललं प्रवेश, पण वराड शंभर टक्के मागं आहे. की आता थोडं झालं उलटं सुलटं काय, आपल्याच गड्यांना काहीतरी जरा उलटं सुलटं केलेलंच आहे गोंधळ, म्हणजे वातावरण जरा वेगळं झालं त्याच्यामुळं गोंधळ झालेला. पण वराड शंभर टक्के मागं आहे. जरा फसगंमत झाली थोडी, पण इथून पुढच्या सर्व इलेक्शनमध्ये आता वडगाव तर शंभर टक्के राहतेच मागं. आपण केलेल्या विकास कामाचं जो वडगावमधला डोंगर आहे तो फार मोठा आहे, तो शब्दात सांगण्यासारखा नाही. कारण शिवाजी जगताप असतील, ज्येष्ठ दुर्योधन दादा असतील, स्वर्गीय नामदेव भाऊ असतील, ज्ञानेश्वर गुरव असतील, स्वर्गीय ज्ञानेश्वर गुरव असतील, काही करू द्या, पण इकडं तिकडं इलेक्शनमध्ये पण शिक्का हितच, काही होऊ दे, इतकं निष्ठेनं काम त्या त्यांना पण केलं. आज त्यांच्या नावे जी काय कोणी चालू केलेलं आहे ती त्यांना पण इतकं दुःख वाटत असेल, माझ्या नावाचा गैरवापर करून काहीतरी कोटानं केला. म्हणजे मी एवढं निष्ठेनं राजे गटाच्या पाठीमागं आहे आणि हे काय असलं तर बाबा माझं एक प्रामाणिक सांगणे की वडगावची सामान्य लोक शंभर टक्के तुमच्या बरोबर आहेत. फक्त एक माझी विनंती आहे की तुम्ही चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणा फक्त, बस. म्हणजे आला की जरी चुकला असलं तरी तुम्ही त्याच्या डोक्यावरच हात फिरवता, त्याचा कान हा आमचा असला तरी आमचा उपटा आमचं काय नाही, कान उपटा काय नाही, पण चुकीला चूक बरोबरला बरोबर शंभर टक्के म्हणा. आणि जेवढी मुठभर राहतील ती आपलीच शंभर टक्के. त्याच्यात आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी, कारण तुमचं नेतृत्व जे वेगळं आहे, जे असं एक वेगळं नेतृत्व आहे की हिंमत कधीच हारून देत नाही. म्हणजे किती अडचणीत आला तरी त्याला बरोबर बाहेर काढायचे प्रयत्न असतात, पण काय दगाफटका करते त्याला काय औषधच नाही आता. आणि गेले ते गेले, फक्त आमचं एक प्रामाणिक म्हणणं आहे की बाबा आले लोक आले की त्यांचे कामं व्हावीत, चांग हो आता तर होतेच, पण आपलं लवकरात लवकर सगळ्यांची कामे व्हावीत. बापूंचं लक्ष आहेच वडगाववर, चांगलं लक्ष आहे बापूंचं, सध्या तर चांगलं आहे बाबा लक्ष, त्याच्यामुळं म्हणून बाकी एकच विनंती की कामं व्हावीत, झालेत आत्तापर्यंत, इथून पुढं पण व्हावीत. आणि मला आनंद वाटतोय की एवढ्या वर्ष निष्ठा केली ते निष्ठेचं काहीतरी फळ भले राजकारणात नका मिळू द्या, आम्हाला डावललं, आम्ही मग सांगत होतो चुक आहे चुक आहे, पण आता काय ते झालं राहिलं, आता ते आम्ही त्याच्या पदासाठी काय कधीच हपापलेलं आम्ही नाहीच. आणि फक्त आम्ही आता दोन्ही गट एकत्र काम शंभर टक्के करायचा प्रयत्न करू. आम्ही दोन पावलं मागे येऊ, भले नाही आम्हाला दिलं मिळलं नाही तरी पण राजकारणात आम्ही आता दोन्ही गट एकत्र काम करायचा शंभर टक्के प्रयत्न करू. आम्ही दोन पावलं मागे येऊ, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर जिल्हा परिषद सदस्य.